हाय बाई, लय दिवसानंतर आहे ना घोसाळ्याचे भजे खाऊशी वाटले. थोडे घोसाळे बघते आहे का आणि तोडते. तसं पण काय ना, माझा नवराच मला नाही ना, एक तर एवढ्या दिवस झाले मला म्हणला तुला नेईन मी, तुला नेईन मी, लग्न होईपर्यंत नेईन नेईन केलं आणि आता म्हणतो राहीतच सासूपाशी, जवळ पगार वाढत नाही. मला तरी काय राहावंच लागणार आहे इथे सासूपाशी. तशी पण आहे ना ही सासू नुसतं भन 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 भन, ह्यो काय भुंगा भुंग्यावानीच नुसतं भुंग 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 करीत राहती. ते तरी बरं आहे, माझा बाप येऊन गेला. बापाने ना थोडं शिकवलं त्या बाईला, थोडी अक्कल टाकली माझ्या सासूला, म्हणून तरी मी ड्रेस घालायला लागले, नाहीतर नुसतं मला याच्या गवारवानी ठेवती. बघते घोसाळ मी काढते. हे भुंगा आहे की ना माझ्या सासूवानी भुंग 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 इथंच चालली त्याची. तोडते बाई आणखी किती बघते, नेते तोडाय भजे करायला. हे एक बाई तुटा ना माझ्या सासूनीच रग गेले.
अगं सुन बाई, आणि हे घोसाळे कोणाला विचारून तोडले तू?
काय हो? अहो मला भजे खायचे त्याचे.
माझी बहीण यायची ना ती साठी मी या दोन घोसाळे ठेवले होते त्या वेळेला.
म्हणजे म्हणजे मला नाही खाऊन द्यायचे का तुम्हाला?
ती किती तर दिवसातून येणार आहे माझी बहीण, म्हणून तर तिच्यासाठी ठेवले ना मी भजे.
कितीतरी दिवसांनी काय, कितीतरी दिवसांनी काय आमचंच येते, कधी पण पडलेलेच आहेत तुमच्या बहिणी, तुमच्या पाहुणे रावळे, तुमचं हे तुमचं ते सगळं तुमचंच येतंय गणगोत, माझं तर कोणी येतच नाही इकडं.
काय माई लय दिवसातून येऊ राहिली आणि एवढी चरचर आहे ना करू नको. अवघा तो बाप पिऊन गेला ना म्हणून हे ड्रेस तुला घालून दिला, समजलं ना? नाटक नको दाखवू.
अहो ड्रेस घालून दिला म्हणजे मग माझा नवरा मला कधी घेऊन जाईन ते सांगा मला तुम्ही. आज 8 महिने झालेले आहेत लग्नाला, माझ्या नवऱ्याने मला नेलं पाहिजे. तुम्ही तुमच्या लेकाला फोन करून सांगा हिला घेऊन जाय म्हणून. नसली खपत ना मी तुम्हाला घेऊन जायला लावा.
अगं बाई, तू तर लय गुलगुल गुलगुल करत होती फोनवर,
मग करणारच, त्यांच्यासोबत नाही करणार मग कोणासोबत करणार?
आणि कम पडली मग तू माझ्यापाशी इथं? हा
ते काय ना ते नेत नाही ना तुमचं ऐकतात ना, तुम्ही लघु लघु करतात ना, हेले हे अशी करती, हेले तशी करती, मग त्यांच्या डोक्यात ना घुसत ते की जीव नाही लावीत आपल्या आईला म्हणून.
अगं बाई, किती केलं ना माझा लेक माझच ऐकणार, समजलं?
हा
मी पण नावाची ना शांताबाई आहे, शांताबाई म्हणते तुम्हाला, समज.
हा ना, ते घोसाळे ना ठेवा तुमच्याकडेच, घाला तुमच्या बहिणीला खाऊन पोसवा अजून असं.
बहिणीसाठीच तर ठेवलं मी पण. हा हे रे, अजून ऐका ग घोसाळ्याला.
अ शांताबाई,
ए बाबा, अरे नीट उभा राह ना, असं नसन काय करतो?
हा?
हे, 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 काय करतो?
झाले का सुरू?
तुला काय करायचं? आलं का आग लावायला?
अग ते त्रास नको त्याचा, जावलंय ते सोनाला तो वाल्या लेकरू ते लहान.
तुला सांगितलं ना बाबड्या, तुझ्या घरच्या भाकरी भाजायच्या, आमची पंचायत नाही करायची.
हा, कच्च्या भाकरी भाजायच्या, तो ह्या कुणी भाजायच्या?
तू बायको, तू ये मग भाजायला भाकरी माझ्या.
हो? हा?
हा
काय पटात आहे तुला, काय बोला तीस, काय साजात आहे तुला? हो?
तुला घेणं देणं काय?
जरा जीव लावी जा जा जरा जीव. हा लेकराला हा नसण्यावारी करते, खाऊ का ठेवू, खाऊ का ठेवू.
अरे तू या चौकाच्या
हा
तू या चौकशा करायला तू काय कॉन्ट्रॅक्ट घेतलं? हा
शांताबाई, तुला कसा जन्म दिला असेल रे तुपल्या आईनी?
हा माय आईचं ना काढू तोंड फोडीन तू.
मपलं तोंड फोडून.
हा तोंड फोडीन तू. माय आईचं काय काढितो तू का रे? तुझ्या पाशी आलं का माय आईचं? तू काय लाज गेली का?
अरे जरा नीट वागेव जरा सुनाला.
तुला घेणं काय
ते लोकांचं लेकरू तोय सारखं तोय आई म्हणून असं वागेव जरा.
काय काडी लावायला आला माझ्या घरची?
तू काय काडी लावायला आला का? मग कशाला आलो इथं? काडी लावायला आलोय का मी?
अगं बाई, मग काय झालं त्याला?
हा अरे उलट तुला चांगलं समजून समजून घालायला तुला आलोय मी इथं.
चाला
हो. तू पुरीला त्रास करते लोकांच्या लेकराला, हा?
आम्हाला माहिती.
तुला काय पटायला पाहिजे? हा
शेजार पाजार ना कसे असते आम्हाला माहिती भाऊ, नको सांगू.
इकडून तिकडं, तिकडून इकडं मारी ती चक्रा चक्रा नखरा चक्रा नखरा चक्रा नखरा.
नीट राह.
शांताबाय शांताबाय अ शांताबाय शांताबाय डिग डिग शांताबाय अ शांताबाय अ शांताबाय.
तुला चपलाने हाणी ना बाबडे, तोंड फुडूक चपलाने.
कुठून कुठून कोणाचं?
हा कुठून म्हणजे तुझ?
मग आपलं अजून जालमायचंय तोंड फोडणार.
हा तूच. हा वय.
हा रडायला माणूस नाही ठेवून पुरीला घेऊन जाईन.
अरे बापरे,
हा कोण आहे शेजारी?
तू कोण आहे आमचा शेजारी का?
हा हा
तुझ्या पास दिला का आमच्या घरचा टेका? तुझ्या पास दिला आमच्या घरचा टेका?
आणि मग तिच्या बापाने सांगितलेलं पोरीच्या, हा मला सांभाळायचं, तिच्याकडे लक्ष ठेवायचं.
चल निघ मग आता. हा वय. अरे बाबू. हा वय, म्हणून तू येतो आहे चक्र नखरा दाखायला.
हा आणि मग
हे तुला ना चपलाने धुतल्याशिवाय राहणार नाही बाबड्या मी.
हा
निघ निघ चल वय पुढं चल.
चप्पल. अ शांताबाई.
ये रे नुसता कुणी यावा उठावा माझ्या सुनाच्या पंचायती करावा. यांच्या पास दिला का माझ्या पंचायती?
भजे खाल्ले यांनी आणि हे भांडे दिले माझ्याकडे घासायला. म्हातारी एक ना लई खोडची.
कसे भांडे काय गणेशा, कस काय भजे होते?
भजे चांगले होते पण मीठ जरा जास्तच झालं होतं.
हवय
हा
खाल्ले का भजे दोघींनी?
भार नाही लागत तुला?
काय येतं हिला उंडगी तुझी सून.
काय नाही तिला असंच
हा
मी माझेच करून खाणार होते.
दिवायचं.
तुमच्या बहिणीने ना माझ्याकडून हिसकून घेतले ते घोसाळे. खायसाठी पार एवढं भिकाऱ्यावानी करतायत.
कशी बोलती, एवढं बोलणं बरं नाहीये.
तूच बघ आता
हा
तुम्ही त्यांच्या मनीचे गाड्या.
कशी बोलते. हा
हा एका माळीच्या मनी दोघी.
ए ऐक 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 ऐक, तुला सांगितलं कळतं का? हे बघ माझ्याकडं एवढं तोंड चालवायचं नाही हं?
अगं
ही तर तिच्यापेक्षा जास्त गंड्याची.
ही ना अशी चरचर करते माग कधी पण.
चरचर नाही, तिचा आवाज बंद करते मी. मी आहे 4 दिवस आता इथंच, बघते मी कशी भनभन करते.
4 काय 8 दिवस राह बाई तुला.
हा येतात का ते भजे करता येतात का?
येतात मला.
ते सगळे मीठ होतं जास्त मीठ.
मी नाही केलेले ते तुमच्या बहिणीने केलेले म्हणून मिठाचे लागलेत ते.
हा हा तू टाकलं असेल वरतून मीठ.
हा मला तेच काम आहे. मी एवढी हे नाही खोडीची.
नको सांगू काय बाई, लयच बोलते ही. हा
तूच बघ 8 दिवस राह, तुला कळन मग कशी कशी नाही.
नाही मी इथंच आहे, बघते ना कशी बोलते ते.
आणि ऐक, तू प्रवासात दमली असताना काय नादी लागायचं. चल आराम कर.
आवरते भांडे घास.
बहीण तर मला पार मोलकरीण बनवून ठेवलंय. नवरा नवरा तिकडे बसलाय आणि मला इथं यांचे नुसते भांडे घासायला ठेवलंय. बाई, मी आहे ना माझ्या बापालाच फोन लावित असते. मला घोसायचे भजे पण नाही, एक भाजा नाही दाखवला भैयांनी. मी माझ्या बापाला फोन लावणार आहे. हॅलो हॅलो, हा अण्णा ऐका ना. अहो रडत रडत नाही मग रडत कस काय रडणार बरं मी? अहो तुम्हाला माहिती आहे काय झालं? माझ्या सासूने आहे ना माझ्याकडून घोसाळे हिसकून घेतले. मला आहे ना भजे खायचे होते घोसाळ्याचे, लय दिवसातून मला काहीतरी चांगलं खाऊ वाटलं होतं नाही का. तर मग मी घोसाळे काढायला लागले तर लगेच माझ्या सासूने माझ्या हातातून घोसाळे हिसकून घेतले. हा, आणि माहिती आहे का, तिची बहीण आली माझ्या सासूची, ती पण मला मारहाण करायला लागली, मला धुसफूस करू राहिली, माझं तोंडच ओढ राहिली, सगळं मला हे करू राहिली. अहो माझ्याकडून भजे करून घेतले त्यांनी दोघींनी पण, आणि मला एक भजा सुद्धा दाखवला नाही माहितीये का. अहो मी सकाळपासून अन्न काही खाल्लेलं नाहीये. <laughs> ऐका ना, माझा एक तर नवरा पण मला नेत नाहीये. तुम्ही इकडे या, नाहीतर मी तिकडे येते. बरं बरं तुम्ही येताय का? हा लवकर या. हा मी वाट बघते तुमची. टेन्शन आहे बाई मला, या नवऱ्याचं वेगळं, सासूचं वेगळं.
सांगते मी तुला रे देवायाच घडीला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. राम राम पाहुणे.
राम राम.
पोरीकडे चालले काय?
हा, पोरीकडे आलता, फोन आलता तिचा.
हा.
चला म्हणलं यावा भेटून.
अहो काय सांगायचं तुम्हाला पाहुणे, ती बाया त्या तुमच्या पोरीची ती सासू हा?
काय? हा.
लय खतरनाक आहे राव ती. हा, मरणाची ढासपूस ढासपूस करते तुमच्या पोरीला, माहिती का?
हा ना, तेच कळालंय, पोरीनं सांगितलंय.
हा.
म्हणलं चला यावा उभे उभे चक्कर मारून. आता कवर समजून सांगावं त्यांना, सांगा बरं.
अहो बरोबर आहे.
हा, एक तर ती पोरीला कधी पंजाबी ड्रेस घालून देत नव्हती, सारखी साडीच घालायची. मी कमीत कमी तिला सांगून ते ड्रेस घालायला लावला तिला.
तुम्ही ना मला मागच्या वेळेस भेटले ना पाहुणे, हा तुम्ही काय म्हणले, माझ्या पोरीकडे लक्ष ठेव बुवा, हा म्हणले का नाही तुम्ही?
हा, सांगितलं होतं ना तुम्हाला, सांगितलं ना.
हो. आता मी येता जाता येता जाता पाहतोय मरणाची इतकी चाटळ बाय की वासरावती तिची सासू मरणाची तुला लय ढासपूस ढासपूस करते.
सांगतो तिच्या सासूला समजून. आता तो जावई पण यायना आणि त्या पोरीला घेऊन जायना, नाही तर तो एकदा आला आणि घेऊन गेला तर कशाला इकडं त्याला सासूरवास करीन.
हा हा ना राव, ते तिकडच आहे, जसं गेलं तसं तिकडच आहे, बाहेर गावीच नोकरी करते ती. आजू का आजू काय आहे ना तू बी.
काय आला पाहिजे, आपल्या बायकोचा विचारपूस केला पाहिजे. नवीन लग्न झालं म्हणले कवर ठेवायची ताई.
पाहुणे तुम्ही ना त्या बायाचा जरा भेद करा बरं का.
हा
लय डेंजर बाई आहे ती.
आता काय म्हणतात?
आणि तिची ती बहीण एक दिसली पण मला त्या बाईची. ती बी हा, मी पलीकडून आहे ना तिकडून घराच्या मागून चालू होतो तेव्हा काय तरी त्यांचं गुल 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 का चाललं होतं बरं का दोघ्या बहिणीचं.
असं का? हा. असं का?
हा, आणि ही पोरगी आली का भांडे घासायला मुरीत, तिकडून मला आवाज आला.
हम्म. हा.
मी काय गेलो नाही तिकडं, मी आपल्या रस्त्याने चाललो होतो घरा मागून तिकडून. असे भांडे बिंडे आदळलेली पोरगी रडत होती बा तुमच्यावर.
आता काय सांगायचंय, मी इथं तुमच्या सरपंचाला फोन करून सांगितलंय.
हा
त्यांचं इथं कुठं गटराचं काम चालू आहे आणि त्यांच्या बरोबर हा हा तेच, आणि त्यांच्या बरोबर त्या ग्रामपंचायत सदस्य महिला आहे कोणतरी, ते म्हणले या तुम्ही तर आम्ही येतो मागून, चला बरं तुम्ही तिथे जाऊ आपण.
हा, त्या पाईपलाईनच आहे, पाईपलाईनच. हा हा, हाय हाय हाय. हा हा हा. नाही, सरपंच लय डेंजर आहे हा.
हा, मग तेच काहीतरी बघत येईन, सांगते त्या,
ते बरोबर आहे ना, त्या बायाला आहे ना असा घोडा लावतील का बासा, सोपे नाही.
तेच सांगते तुमच्या पोराला बोलून घ्या, पोरीला घेऊन जा, कवर तुमच्या पैसे ठेवता, काहीतरी तोडगा काढीत ना.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
चला बरं.
सांगते मी तुला रे देवायाच घडीला, हो घरी नांदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला.
अगं ताई, मी साड्या लय भारी बघितल्यात ऑनलाईन.
हवंय मला एक मागायची ना मग तू.
हा बघितल्यात, मागवीन ना.
हा चांगले असते तर मागवा.
हा मागवते. अगं आज ना बसमध्ये लय असं दगदग झाले, पण पाय आणि ते लय दुखत आहेत माझे.
हम्म. थांब, मी काय करते, तिला बोलली ती सुनाला, तिच्याकडून ते पाय दाबून घेते.
हा बर बर घ्या.
सुनबाई इकडे का?
काय हो आत्या?
माझ्या बहिणीचे पाय दाबेवर, तिचे पाय दुखू राहिले, एसटीत बसून आले ते इथून तिथून.
काय करीत होते आतमध्ये?
आता हेच राहील.
हा
काय नाही, आत्ताच भांडे घासलेत.
भांडे घासलेत?
हा.
एवढा वेळ लागले काय भांडे घासायला? माझे पाय दे चोपून.
एक काम करीन चौघे तंगडे धरी. हा यास राहत काय
अगं चांगले दाब ना जरा, जीव आहे का नाही तुझ्या हातापायात?
नीट बघ.
नीटच तर दाबू राहिली.
हा दाब ना.
बघा. हा काय करते?
अण्णा आले तुम्ही?
अगं पाय दाब माझे.
अहो ही आली एसटीत, म्हणलं पाय दाब, म्हणलं बहिणीचे माझ्या पाय दुखते.
हा हा, लागलं का आता तुम्ही गोड बोलायला माझ्या बापाला बघून?
आता काय गोड बोललो आम्ही?
आता तर लय मला इथं झापड मारू राहिले, पायच दाब माझे, हेच कर तेच कर.
गळ्यातलं मंगळसूत्र कुठे आहे?
अहो अण्णा, ते ना गाठायला टाकलंय, तुटलं होतं आणि ते तर अजून यांनी दिलंच नाही माझं.
गाठायला टाकलं तर
त्या म्हणले सोन्याचं आहे, तू हारून टाकशील.
का येईन बाई, कुठं आहे तिचं ते गळ्यातलं?
बापाला लय तोंड सुटलंय.
अहो पोरीला भान नाही राहत. हा सांगा बरं, कुठं काय ठेवती लक्षात नाही राहत, म्हणून म्हणलं आणि इकडं.
पा कशी कलर बदली ती, कशी खेळा ती, या बोटाचा ठोका त्या बोटावर आणती, पाहिलं का?
लय खेळते, यांना सगळं माहितीये.
हा पाहुणे, हा एक तर पोरगी घेऊन जा, नाही तिच्या नवऱ्याकडे पाठवून द्या.
अरे देवा,
हे काय?
आता ते पाहुणे येईना तर घेऊन जाईनात ना तिला.
हा
अण्णा
पाहिलं का?
किती खराब झाली रे तू.
वैतागच अण्णा एवढा आहे.
अहो काही तिला टायमा टायमाला खाय प्यायला तर द्यायचा, काम तर घेता करून तुम्ही.
अहो भाऊ, तिला दोन दोन तीन तीन चपात्या खाऊ घालते मग
हा.
एक भजन नाही दिला अहो अण्णा.
तरी तशीच आहे.
मी एवढं घोसाळे हे केले, घोसाळे तोडले तर लगेच घोसाळे हिसकून घेतले माझ्या हातातून.
कशी चाडून वाढून सांगू राहिली बाप आला तर. हा
अहो येईन भाई,
चाबरी ती नाही, चाबऱ्या तुम्ही दोघी आहात,
तुम्ही येत
आला का काडी टाकायला?
बहिणी बहिणी.
हा, काडी टाकायला आला का?
हा
कोणी बोलावलं तुला?
पाहुणे
खरं बोलल्यावर लागती ना मग मिरची.
अहो येईन भाई, मला यांनी सगळं सांगितलंय, काय सासुरास करता काय नाही पोरीला माझ्या. हा अहो तुटल्यानं तुटत नसतं हे, जरा सांभाळून घ्यावा तिला लेकराला.
आम्ही काही ते
तिचा इथं नवरा असता तर तिला घेऊन गेला असता, तुमच्या ताब्यात दिली मग तिच्याकडून काही कामं करून घ्यायचे का तुम्ही?
मग आता घरचे काम कोण करणार आहे? हा, कोण येणार आहे घरात?
अहो ठीक आहे घरचे काम, त्याला पण आरामाची गरज आहे ना. तुम्ही जसं इथं बहिणी बहिणी बसल्या तसे तिला बसून द्यावा.
मग आता बसलीच होती ना,
तिला तर डायरेक्ट पाय ताप चोपायला लावले तुम्ही.
एवढ्याच भांडे
बसलीच होती ती.
दाबी तर पाय.
घासून आले मी आणि लगेच मला पाय दाबायला लावले आणि ते सारं मळ्यातलं पण मी करते अहो अण्णा.
गप गप.
त्या काहीच करीत नाहीत माहितीये का?
चला.
मग आता काय पाहुणे आली ती पण तर पाहुणेच ना घरचे आमच्या.
अहो एकुलती एक लेक आहे माझी, किती हौसान.
हो सरपंच आले, सरपंच आले, आले आले.
नमस्कार सरपंच साहेब.
तुमचा फोन आला होता तुम्हाला, मी येतो म्हटलं ते.
हा हा,
हे काय आपल्या ग्रामपंचायत मेंबर.
अच्छा नमस्कार नमस्कार.
हा, तर आमचे पाईपलाईन दुरुस्तीचं काम चालू होतं.
ते
काय काय चाललंय? खूप वेळाने तक्रारी सांगितल्यात. असं सोनाला जीव लावतेत का? हा,
सरपंच हे पा, आम्ही एवढा जीव लावतो ना तरी त्या सासूच्या नावाचा डांगणवाडा करते सुनबाई आमची.
काहीच सांगू नको, चोंबड्यापणा अजिबात करू नको. तू तू सोनाला असं जीव लावते. सगळ्या तक्रारी आलेल्या आहेत. पहिली काही साडीच घालून देत नव्हती, आपलं ती साडी घालीत होती ना, तर ते ड्रेस घालून देत नव्हती, तीही तक्रार माझ्याकडे आली ती.
हा ती बळबळ ड्रेस घालीत होती,
तुम्ही येऊन गेले, ती ड्रेस घालायला लागली.
गळ्यातलं मंगळसूत्र नाही तिच्या.
गावामध्ये सरपंच म्हणजे गावचा प्रथम नागरिक असतो आणि कुठं काय चालतंय कुठं काय नाही हे सगळं माहिती असतं.
हा बरोबर. हा
हा, आणि त्यांनी तर मला मी हे तसा म्हणजे माझे आमचे चुलत भाऊ ते मध्यस्थीच होते सोयरी जमवायला,
हा
हा
हा होता त्यामध्ये.
मी होतो ना.
हा, आणि मला सगळं काही इत्यंभूत माहिती आहे, अजिबात सांगायचं नाही. आता तो काळ राहिला नाही.
हा.
कोणता काळ की सासूनी आहे ना चहा पावडर, साखर, शेंगदाणे लपून ठेवायचं, पेटीला कुलूप लावायचं, सुनाला काही द्यायचं नाही, नुसते कामं करू करू घ्यायचं. हा, आणि पूर्वीचा काळ होता, लग्न झाले का जुन्या काळामध्ये, तर तो काळ असा होता की नवरदेव नवरी हा फार 2-2 4-4 वर्षे बोलत नव्हते माणसासमोर. हा तो काळ होता. तो काळ राहिला का आता?
सरपंच तुम्ही आपल्या घरात स्वतः तुमच्या डोळ्यांनी पहा सगळं
अजिबात बघायचं नाही, मला सगळं समजलेलं आहे, माहिती आहे का?
अख्ख्या गावाला माहिती झालंय, अख्ख्या गावाला. तुम्ही काय सांगता?
अख्ख्या गावाला माहिती.
हा.
हा,
अहो साहेब माझं गळ्यातलं पण काढून घेतलं त्यांनी.
गळ्यातलं काढतं का? म्हणजे ती सौभाग्य म्हणजे आपण सौभाग्य आहे, ती सौभाग्याचं लेणं आहे मंगळसूत्र म्हणजे.
म्हणतात गाठायला दिलं, आता काय एवढ्या दिवस लागतात का गाठायचे?
आणि ते तरी दिसतंय का तिच्या गळ्यात? हा,
सरपंच
अहो काय लेख होती माहिती काय झाली बघा ना.
काहीच बोलायचं नाही. आणि तुम्ही बहिणी बहिणी आहात ना?
हा हा
हा, आता याच्या मागे मी येत जात असतो, मला माहिती आहे अधून मधून तू येत असते.
हा.
हे असं बघणं असतं का असं?
ह्या पण आल्याबरोबर माझ्यावर रुबाब सुरू केला, मला हे केलं.
काही नाही काही नाही.
अरे तो काळ गेला आता. एक काम करू आपण, पोरीला घेऊन जा बर का.
काही सांगते काय ग? हा
हा
आणि तिच्या नवऱ्याला जर तिला तिकडं मी असं नाही म्हणणार आई वडिलांना जीव नाही लावा, पण सुना सासूने पण सुनाप्रमाणे म्हणजे लिखीप्रमाणे वागणूक द्यायला पाहिजे ना. तुला एक मुलगी आहे ना, असंच वागवतेत का?
सरपंच
मी आता एक काम करतो, मला आहे ना तिच्या सासू सासऱ्यांचा त्यांचा पत्ता द्या आणि त्या गावात माझे पाहुणे आहेत, हिच्या लेकीला असं वागवायला लावतो, मग ही वट्टीवर येईन. बरोबर आहे की नाही?
बरोबर.
हा, मी तसंच करतो.
आता तुम्ही सांगतात म्हणून मी जातो पोरीला घेऊन.
जाऊ दे तिकडचं आहे ना मला ते बाबड्या ते तेवढा तिकडचं फोन नंबर ते काढ
हा
ते पाहुण्याचा
त्या
असं नका
नंबर
पाहुण्यांचा,
करू, ऐका सरपंच.
सरपंच एवढाच माफ करा आम्हाला,
बरं का. एक
हा हा
भूल समज
काम करायचं, त्या पाहुण्यांचा फोन नंबर काढ, हा तिथल्या सरपंचांना सांगतो आणि असा त्रास द्यायला लावतो हिच्या पोरीला, हा मग ही तेव्हा लाईनवर येईन.
हा
नको सरपंच, असं नका करू, माफ करा
काय असं नका करू,
नाही नाही, तशी
एवढं.
स्वतःच्या याच्यावर आलं तर माफ करा.
नाही नाही.
कशी खूप काही देव लांब नसतो. तुझ्या पोरीला जर त्रास व्हायला लागला का मग तुला समजेन. तिला तसं नाही, तिला इकडे काढूनच द्यायला लावतो.
बरोबर.
हम्म हम्म.
आमच्या लय हातात असतं, कोणाचे घर फोडायचे, कोणाचे जोडायचे, कोणाचा नवरा पळून गेला तो आणायचा, कोणाची बायको पळून गेली ती आणायची, कोणाची नसली नांदत तर नांदायला लावायची, नांदत असली तर नाही नांदायला, आम्हाला सगळं येतंय.
साधा तिला फोन करायचं परमिशन नाही तिला.
तुझ्या पोरीला इकडंच पाठवून देतो.
आता तुम्ही गावचे सरपंच म्हणलं तुम्हाला सगळं काय माहिती सर.
सगळं काय माहिती असं वागवतेत का?
बरं सरपंच आता एवढ्या वेळेस द्या सोडून.
काय ग, काय करायचं?
मेंबर मी सांगा
नाही
अहो मी
आणि ऐक, सोडून तर तू जर चांगली वागली
मुलीची इच्छा.
हा
बर का, एक काम करू आपण, एक आठच दिवस परीक्षा बघू बर का.
ठीक आहे, तुम्ही सांगता तसं करेन मी.
आणि आणि 8 दिवसात म्हणजे आपण लक्ष ठेवून राहू, तुम्हाला सांगत जा, ठीक आहे ना.
काय सुधरती राव सरपंच साहेब, ही बाया सारख्यासारखे कलर कलर बनवती ही बाया.
नाही जर वट्टीवर आली ना, याशिवाय ती वट्टीवर येणार नाही. आणि तिच्या नवऱ्याने तिला तिकडे न्यायला पाहिजे, मी नाही म्हणत तिकडे न्यायला पाहिजे म्हणजे यांना आई वडिलांना, म्हणजे त्याच्या आई वडिलांना सोडून द्यावा, पण परिस्थिती अशी की त्यालाही प्रपंच आहे, इथं कराय ना, पण त्याचा इथं काम नाही का 4-8 दिवसातून सुट्टी बघून, किंवा हिला तिकडे घेऊन जावं, आई वडिलांना पैसे पाठवत, यांच्याकडे मागं पुढं बघणं कर्तव्य आहे त्याचं पण.
खरंय.
हा, आज 7-8 महिने झाले तुम्ही मला सांगितलं पोरगी इथं आहे, चुकीचं आहे ते, एक तर त्याचं येणं जाणं पाहिजे, किंवा हिला तिकडं ने, यांना पैसे पाणी पुरव, आई वडिलांना बघायलाच पाहिजे, मी हे म्हणत नाही.
अहो हे पोरीचं ऐकल्यापासून अन्न मला खाते आणि मी अन्नाला खातोय.
हा नाही बरोबर आहे ना. आणि एक काम करा, 8 दिवसात जर ही वट्टीवर जर आल्या तर आहे असं असं काय काय असं असं
एकुलती एक पोरगी.
काय नाही सरपंच, मी
कुणा जर हे जर सोडलं तर ठीक आहे, हा नाही तर मी येतो तुम्ही
बरोबर.
बरं ऐका पाहुणे, ऐका, चूक झाली आमच्याकडून, माफी मागतो.
येत,
चला चहा पाणी करा.
एवढं वेळ चला चहा.
चला
पुन्हा कानावर आलं नाही पाहिजे.
ठीक
आणि त्या पोराचा फोन नंबर घेतो बरं का, त्याला एक अधून मधून 4-8 दिवसाला यायला जायला सांगतो, इथं पैसे पाणी दे, तिकडं खोली घे राहा, नाही तर आईला तिकडं घेऊन जा, काहीतरी एक कर, आई वडिलांना जीव लावून तू परत सुनाला त्रास द्यायचा नाही.
बरं बरं
चल रे बाबड्या, बघू आता पुन्हा काय झालं ते.
चला मॅडम चहा घ्या.
नको आम्हाला तुमच्या घरचं चहा.
चला
चला ना सरपंच,
नाही नाही आता चहा नाही,
मॅडम एवढं सरपंच
चला ना.
आम्ही कधी चहा घेऊ, ज्यावेळेस सुनाला लेकीप्रमाणे जीव लागतो त्यावेळेस आम्ही
चला.
सरपंच
चहा घेऊ.
नाही हो सरपंच.
हा चालेल, बघा काही त्रास झाला तर मला सांगा.
धन्यवाद बर का. चालेल.
चला मेंबरीन बाई.
अहो कोणत्या पोरीच्या बापाला वाटत आहे की त्या पोरीच्या बापानी सारखं सारखं पोरीच्या घरी यावं म्हणून?
हा ते आहे, ते बरोबर आहे तुमचं बरं का.
हा, आज जर ती सुखात असली तर बाप फक्त फोनवर विचारीन पोरी बरं आहे का.
बरोबर.
जर दिसाड दोन दिसाड तिचा फोन येतो म्हणलं मला कसं राव वाटेल सांगा बरं.
बरं एवढंच माफ करा, चला चहा घ्या पाहुणे, चला.
हा चला.